नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मोबाईल नसता तर या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. आजच्या काळात मोबाईल फोन हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. आज प्रत्येकाकडे मोबाईल आहे. मोबाईल फोनमुळे आपले जीवन खूप सोपे झाले आहे. आज आपल्याला मोबाईल फोन वापरून बरेच कामे करता येतात. असे कुठलेही काम नाही की ते आपण मोबाईलविना करू शकत नाही. आजच्या वेगवान युगात मोबाईल फोनने खूप मोठ्या प्रमाणात तंत्रज्ञान विकसित केले आहे. परंतु आपण कधी विचार केला आहे का की भ्रमणध्वनी मोबाईल नसता तर किंवा मोबाईल कायमचे बंद झाले तर काय झाले असते? या युगामध्ये प्रत्येक वस्तूंचे काही ना काही फायदे आणि नुकसान आहेत. त्यामुळे भ्रमणध्वनी मोबाईल फोन नसता तर काही गोष्टींसाठी फायदा झाला असता आणि काही गोष्टींसाठी नुकसान झाले असते. आजच्या या युगाला आधुनिक युगामध्ये परिवर्तित करण्यासाठी मोबाईल फोनची भूमिकाही खूप मोठी आहे. त्यामुळे मोबाईल फोन नसता तर हे आजचे युग आधुनिक झाले नसते. तसेच या युगाला डिजिटल करण्यामागे सुद्धा मोबाईल फोनचे खूप मोठे योगदान आहे. मोबाईल फोनचे उपयोग. आज आपण मोबाईलवरून सर्व ऑनलाईन सेवा वापरू शकतो, जसे की पैसे पाठवणे किंवा घेणे. आपल्याला रेल्वेने प्रवास करायचा असेल तर सीटचे रिझर्वेशन करू शकतो, ज्यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचा अडथळा होणार नाही. आपण विमानाचे तिकीट बुक करू शकतो, ऑनलाईन शॉपिंग करू शकतो. आपल्याला कुठे जायचे असेल आणि आपल्याला मार्ग माहिती नसेल तर आपल्याला कोणाला विचारण्याची देखील गरज नाही, कारण आपण मोबाईलच्या साहाय्याने मार्ग शोधू शकतो. आपल्याला कोणतीही माहिती हवी असल्यास आपण ती माहिती काही सेकंदात मोबाईलद्वारे घेऊ शकतो. एखाद्या जागी अपघात झाला तर त्या अपघात स्थळापासून पोलिसांशी, डॉक्टरांशी मोबाईल फोनमुळे सहज संपर्क साधता येतो. त्यामुळे अनेकांचे प्राण वाचले आहेत. आजच्या युगात विद्यार्थी इंटरनेटचा वापर करून मोबाईलवरून शिक्षण घेतो. बरेच असे यूट्यूबवर व्हिडिओ आहेत जे अभ्यासाबद्दल शिकवत असतात. मोबाईलमधील ॲप्लिकेशनमुळे देखील विद्यार्थ्यांना शिकण्यास मदत मिळत असते. सांगायचे तात्पर्य एवढेच की मोबाईल नसता तर या सर्व गोष्टी शक्य झाल्या नसत्या.
काही वर्षा अगोदरच्या काळात जे टेलिफोन होते त्या टेलिफोनपेक्षा आत्ताच्या काळातले मोबाईल फोन स्मार्ट आहेत. त्या काळात आपल्याला एखाद्या व्यक्तीसोबत बोलायचे असेल तर आपल्याला टेलिफोन बूथ बाहेर रांगेमध्ये उभे राहावे लागत होते. त्या काळात टेलिफोनवर बोलणेच हे खूप मोठी गोष्ट होती. एकमेकांपासून ते दुसऱ्यापर्यंत संदेश पाठवणे हे खूपच अवघड होते. संदेश पाठवायचा असल्यास पोस्टमनद्वारे संदेश पाठवला जात होता. हा संदेश पाठवण्यासाठी कधीकधी काही महिन्यांचा कालावधी लागत होता. पण आता आजच्या आधुनिक काळात अमेरिकेत गेलेला मुलगा त्यांच्या म्हाताऱ्या आईवडिलांना व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधतो. त्यांच्यासाठी तर मोबाईल फोन हे वरदानच ठरले आहे. आपण मोबाईल फोनद्वारे एकमेकांशी सहजतेने बोलू शकतो आणि काही सेकंदात संदेश पाठवू शकतो. मग तो व्यक्ती जगातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असला तरीही आपण हे करू शकतो. पण जर मोबाईल नसते तर? मोबाईल नसता तर आजचे युग जे आधुनिक डिजिटल झाले आहे ते झाले नसते. खूप साऱ्या गोष्टी अवघड होतील. आईवडिलांपासून दूरवर असलेल्या मुलांना आपल्या आईवडिलांशी संपर्क साधता येणार नाही. बँकेचे व्यवहार करण्यासाठी बँकेच्या बाहेर दूरवर रांगेत उभे राहावे लागेल. डॉक्टरांशी संपर्क न झाल्यामुळे अनेकांचे प्राण जातील. आपल्याला कुठे जायचे असेल तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी रस्ते लोकांना विचारावे लागतील. बरेच विद्यार्थी इंटरनेटचा वापर करून मोबाईलवरून शिक्षण घेत आहेत, ते आता मोबाईल नसल्यामुळे बंद होईल. ऑनलाईन शॉपिंग करता येणार नाही. एकमेकांशी संवाद साधण्यासाठी पत्रव्यवहाराचा उपयोग करावा लागेल. त्यामुळे पत्रविभागात अधिक प्रमाणात काम वाढेल. आपल्या परिवारातील एखादी व्यक्ती घराच्या बाहेर गेलेली असेल तर त्या व्यक्तीचा ठावठिकाणा कसा शोधता येईल? आपल्याला एखादी माहिती हवी असेल तर ती माहिती सहज शक्य होणार नाही. म्हणजे सांगायचे झाले तर प्रत्येक जागी आपला वेळ जाईल आणि अडथळा निर्माण होईल. मोबाईल नसेल तर, मोबाईल बंद झाले तर खूप काही गोष्टी चांगल्या घडतील. मोबाईल नसल्यामुळे लोकांकडे वेळ निर्माण होईल. त्यामुळे लोक त्यांच्या परिवारातील लोकांशी चर्चा करतील, बोलतील, वेळ घालवतील. लहान मुले जे रात्री झोपेच्या वेळी मोबाईलमध्ये कार्टून व्हिडिओ पाहून झोपत होते ते आता आजीबाईंच्या गोष्टी ऐकून झोपतील. मोबाईलमुळे जे मुलं घरी मोबाईलवर वेळ घालवत होते ते आता मोबाईल नसल्यामुळे बाहेर मैदानावर खेळतील. जे लोक सोशल साईटवर व्यस्त राहत होते ते आता एकमेकांशी भेटतील. काही लोक वाहन चालवत असताना मोबाईल वापरायचे किंवा मोबाईलवर बोलायचे ते आता कमी होईल आणि त्यामुळे अपघाताचे प्रमाण देखील कमी होईल. बऱ्याचदा अपघात हा दारू पिऊन वाहन चालवल्याने किंवा मोबाईल वापरत असल्याने होतो.
आपण एक दिवस मोबाईल फोनशिवाय राहू शकत नाही. एक वेळ आपल्याला जेवायला नाही मिळाले तरी चालेल, पण आपल्याला मोबाईल फोन जवळ हवा, अशी परिस्थिती या काळात बनली आहे. त्यामुळे मोबाईल नसेल तर नक्कीच लोकांचे आरोग्य देखील चांगले होईल. मोबाईलमुळे चांगल्या आणि वाईट गोष्टी घडतच राहतील, पण हे सर्व आपल्यावर अवलंबून आहे की आपण मोबाईलचा वापर कशा प्रकारे करत आहोत. हा निबंध तुम्ही मोबाईल शाप की वरदान यासाठी सुद्धा लिहू शकता. तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तुम्हाला हा निबंध कसा वाटला याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी निबंधांसाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.